आज मतदान करण्यासाठी तुम्ही इथं आलेला आहे.
हो.
अशी वेशभूषा करून असं मतदान करायला तुम्ही आलात, असं का आलात?
ही वेशभूषा नाही, तर आज महागाई एवढी वाढली, सिलेंडरचे गॅस एवढे वाढलेत, बनेलची किंमत आज 250च्या घरामध्ये गेलेली आहे. तर 250 रुपयाचे बनेल घेण्याची माझी सध्या ऐपत नाही की महागाईने एवढं त्रासलं या सरकारने 10 वर्षापासून की महागाईचं नाव कमी घेता घेता येईना. आणि आज जर पुढं परत जर मोदी शाह परत या देशामध्ये आले तर परत हे कपडे बी पुढच्या इलेक्शनला माझ्या राहतील का काही सांगता येत नाही. आणि बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिलाय की मतदानाचा अधिकार देत असताना त्यांनी गरीबातला गरीब, भिकाऱ्यातला भिकारी आणि करोडपती लोकांना एकाच रांगेत राहून त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार दिलाय. आणि हा माझा काही पेराव नाही. आज गेल्या वर्षभर मी त्रासतो आहे की जो माझा पगार येतोय तो पूर्ण पगार माझ्या घरग्रस्तीला जातोय, 2 पैसे राहत नाही शिल्लक. आणि बनेल काल घ्यायला गेलो तर बनेलची किंमत 200 232 सांगितली, अंडरवेटची किंमत 150, जी बनेलची किंमत 25-30 रुपये होती ती आज 200-250च्या घरात गेलेली आहे. तर असा हा मोदी सरकारची गॅरंटी आहे, तर मग ही वॉरंटी का गॅरंटी? आणि पुढच्या जर इलेक्शनला हे मोदी सरकार जर निवडून आलं तर 100% आज ही माझी अवस्था आहे, तर उद्या कपडे घालायला राहतील का नाही काय सांगू शकत नाही. मोदी सरकारनी ज्या पंतप्रधान, देशातला पहिला पंतप्रधान असेल की ज्यांनी भर सभेमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांचं नाव घेऊन, शरद पवार असतील, अजितदादा पवार असतील, यांचं नाव घेऊन यांनी एवढ्या एवढ्या करोडचा भ्रष्टाचार केलाय असं घोषित केलं. देशाचा पहिला पंतप्रधान आहे की जो घोषित करतो की हे भ्रष्टाचारी आहेत. आणि त्याच काही दिवसांनी जो सिंचन घोटाळा असेल, PDC घोटाळा असेल, अशा घोटाळेबाज अजितदादाला घेऊन त्या ठिकाणी सरकार स्थापन करतात. मग हा पंतप्रधान आहे का देशाला विकणारा दलाल आहे, ही एक आमच्या मनातली एक खंत आहे.
हे तुमचं आंदोलनच समजायचं का?
नाही, आंदोलन नाही की जी आज माझी परिस्थिती आज जगाला कळलं पाहिजे की आज आपल्याला घेण्यासाठी काय आहे. आज गॅसची किंमत बघा, उज्ज्वला गॅस म्हणून त्यांनी दिला, पण आज गॅस असे टांगणीला पडले कारण गॅस भरायच लोकांना पैसे नाहीत. जर तुम्ही गॅरंटी देताय तर देशाला या ठिकाणी देशाचा नागरिक जगला पाहिजे. माझी अशी परिस्थिती आली त्या पिक्चर मधल्या सारखी की नंगा खाएगा क्या, निचोड़ेगा क्या और पहनेगा क्या और बच्चों को खिलाएगा क्या. तर ही परिस्थिती आणि माझी परिस्थिती अशी आहे. तर मित्रांनो बघा, उद्या भाजप सरकार आलं तर परत अवस्था काय होईल आपली.